नमस्कार, गोष्ट तिचीमध्ये सर्वांचं स्वागत. आपल्या हसतमुख मैत्रिणीची कष्ट करण्याची तयारी बघून तुम्हाला नक्कीच ताकद मिळाली असणार. तिचं शृंगेरी मठात जाऊन गीता पठण करण्याचं स्वप्न लवकरच पूर्ण होऊ दे अशा तिला सदिच्छा. श्रीमंत असो वा सर्वसामान्य, रोज आपण ही गोष्ट घेतोच. ते बनवणं सोपी गोष्ट नाही आहे. त्या त्यातला अभ्यास लागतो, डोळ्यात तेल घालून बनवायला लागतं, कणभरसुद्धा इकडे तिकडे चालत नाही. आणि हो, हे एकट्या दुकट्याचं काम नाही, अख्ख्या टीमचं काम असतं हे. तुमची उत्सुकता आता मी फार ताणत नाही. ऐकूया गोष्ट प्रोडक्शन मॅनेजरची. ऐकूया Goshta Tichi. गोष्ट क्रमांक दहा. नमस्कार, स्वागत आहे गोष्ट तिचीमध्ये आरोही दिवाकर यांचं.
नमस्कार.
तर सुरुवातीला मला आधी सांग, तुझं माहेरचं नाव काय, घरी कोण कोण होतं?
माझं माहेरचं नाव अश्विनी गजानन दीक्षित. आधी आम्ही नारायणपेठेत राहत होतो आणि मग नंतर कोथरूडला आलो. आमच्या घरामध्ये आई बाबा, माझी मी मोठी, मला धाकटा भाऊ, धाकटी बहीण आणि भाऊ असे आहेत आणि आजी आजोबा होते.
अच्छा,
त्याच्यामुळे एकत्र कुटुंब पद्धतीत मी वाढले.
वाढलेली आहे आणि पुण्यातलीच आहेस म्हणजे तू.
पूर्ण पुण्यामध्येच मूळ आम्ही, म्हणजे प बरीच पिढी, दोन पिढ्या पुण्यामध्येच असल्यामुळे आता पुण्याचीच आहे.
बरोबर. आणि शाळा शिक्षण वगैरे सगळं पुण्यातच झालं तुझं?
श पुण्यामध्ये मी कन्याशाळेमध्ये होते, नारायणपेठेमध्ये कन्याशाळा एस एन डी, त्या तिथे होते.
हो हो.
नंतर बारावीचं शिक्षण माझं हुजूरपागे, बारावी अकरावी बारावी हुजूरपागेत झालं आणि त्याच्यानंतर बी फार्म जे आहे ते Poona college of pharmacy, Bharati Vidyapeeth, Paud road, तिथे बी फार्म आणि मी एम फार्म केलं.
अच्छा. बर. एम फार्म पण केलंय तू?
हो.
अरे वा, बर. आणि मग शिक्षण झाल्यावर काय लग्न वगैरे का नोकरी केली कुठे आधी?
शिक्षण झाल्यानंतर हां शिक्षण शिक्षण झाल्यानंतर आयसेन, म्हणजे लगेचच एम फार्मचा मला वाटतं रिझल्ट लागायच्या आधीच मला नोकरी मिळाली. ती आयसेन फार्मा म्हणून जी कंपनी आहे, मेंढळे गॅरेजच्या जवळ कंपनी आहे, बरीच जुनी कंपनी आहे ती.
हो.
तर त्या तिथे मला नोकरी मिळाली आणि मग एकदा मी चिकटले ते चिकटले असं म्हणायला हरकत नाही. सगळ्या आयुष्यातले बदल तिथे चांगले बदल तिथनं सुरुवात झाली आणि नंतर होत गेले आणि त्याच्यामुळे जवळजवळ मी त्या कंपनीमध्ये एकोणतीस वर्ष नोकरी केली.
बापरे, एकोणतीस वर्ष तिथे तू होतीस.
त्याच्या हां
बापरे, खूपच छान. आणि काय त्याची वेळ वगैरे काय असायची?
वेळ वेळ साधारण आमची सकाळी आठ ते साडेचार ही वेळ असायची जनरल शिफ्टमध्ये.
बर.
फॅक्टरी तिथेच आहे. खूप जणांना असं वाटतं की फॅक्टरी नाही आहे तिथे, फक्त ऑफिस आहे, पण तिथे टॅबलेट आणि लिक्विड डिपार्टमेंट आणि क्यू सी क्यू आहे असे म्हणजे मोठं प्रोजेक्ट आहे ते.
हां.
जरी
म्हणजे तू फार्मामधली असल्या म्हणजे फॅक्टरीमध्येच तुझा मेन रोल असेल.
त्यात हां हां
तिथे काय होतं तुझं रोल?
तिथे मी टॅबलेट इतके एकोणतीस वर्ष टॅबलेट डिपार्टमेंट सांभाळलं.
बर.
आपण ज्या टॅबलेट खातो हे शेवटचं स्वरूप आहे. त्याच्या आधीच्या बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीच्या कोटेड, अनकोटेड टॅबलेट किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोसेसेस तिथे चालतात.
बर.
म्हणजे बेसिक मॅन्युफॅक्चरिंग ज्याला म्हणतात, टॅबलेट म्हणा असो, लिक्विड असो, तर ते त्या दो त्या हे दोन डिपार्टमेंट त्या कंपनीमध्ये आहेत. त्या त्या
म्हणजे हे सगळा प्रकार खूप जबाबदारीचा पण आहे ग, कारण औषधांशी रिलेटेड म्हटल्यावर माणसाच्या जीवाशी रिलेटेड असलं तरी म्हटल्यासारखं आहे.
हां. हां, हं. मग ती पूर्ण जबाबदारी म्हणजे फ्रॉम म्हणजे shop floor to final product ही पूर्ण जबाबदारी माझ्याकडे होती.
बर.
आणि त्याच्याकरता एक म्हणजे आम्हाला एक असं असायचं की एक वर्ष दीड वर्ष तुम्ही हे सगळं ट्रेनिंग घ्या आणि त्याच्यानंतर एफ डी एकडनं म्हणजे फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे महाराष्ट्र डिपार्टमेंटचं किंवा गव्हर्मेंट इंडिया गव्हर्मेंट ऑफ इंडियाचं एक लायसन्स मिळतं.
हो.
साधारण एक दोन वर्ष तुम्ही त्या डिपार्टमेंटला काम केलं, तिथे काम कसं चालतं, तिथे हायजीन कशा पद्धतीने पाळलं जातं, कारण आपण औषधं खातो तर तिथे हायजीनची गरज असते.
हो. बरोबर.
प्रोसेस व्यवस्थित असणं गरजेचं आहे. उद्या तुम्हाला तुमच्या पाकिटामध्ये जर तुटकी टॅबलेट मिळाली तर तुम्ही कोणाकडे तरी तक्रार कराल की काय ही तुटकी टॅबलेट दिली आहे.
अगदी अगदी बरोबर. म्हणजे चुकून छोटी सुद्धा हलगर्जीपणा, चूक काही चालणार नाही.
चुकूनही चूक होता कामा नये. आणि आज जी गोष्ट बनवू तशीच ती आयुष्यभर बनवली गेली पाहिजे, म्हणजे त्याच्यात क्वालिटी कॉम्प्रोमाइज कुठेही होता कामा नये.
बरोबर.
ह्याची पूर्ण काळजी मॅन्युफॅक्चरिंग आणि क्यू ए डिपार्टमेंट आणि क्यू सी डिपार्टमेंट ह्या सगळ्या प्रत्येक डिपार्टमेंटकडनं ती क्वालिटी कॉन्शियसनेस जो आहे तो घ्यायला लागतो.
बापरे! हो, खरंय.
डोळ्यात तेल घालून सगळ्या गोष्टी तिथे, औषध चुकीचं टाकून चालणार नाही, औषध कमी टाकून चालणार नाही, औषध जास्ती प्रमाण, हां त्या
अगदी बरोबर. त्याचं प्रमाण, त्याचं छोट्या-छोट्या तुमचं मिलीग्रॅम किंवा काय अजून छोटं प्रमाण असेल माहिती नाही.
आणि त्याच्यामध्ये एक एस ओ पी म्हणून एक असते, म्हणजे ती आपणही आपल्या आयुष्यामध्ये थोडं म्हणावे किंवा पदार्थ एखादा करतो तेव्हा फॉलो करतो की स्टँडर्ड ऑप ऑपरेटिंग प्रोसिजर असं म्हणतात त्याला, की त्या प्रोसिजरप्रमाणेच त्या गोष्टी जर झडल्या तर फायनल प्रॉडक्ट हा चांगला निघतो.
अच्छा. एस-ओ-पी. हां. पण मग तुम्हाला हे गोळ्यांमधलं जे आहे इन्ग्रीडियंट्स बारीक, बारीक, बारीक हे कोण सांगतं किंवा काय असतं हे?
हे असे फॉर्म्युलेशन ओव्हर the period एक्सपिरियन्सनी ते डेव्हलप करता येतात आणि त्याच्यात ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंटपेक्षा जे वेगळं घातलेलं असतं त्याला ॲडिटिव्ह म्हणून म्हणतात.
बरं.
मग त्याच्यात स्टार्च असतो, डायकॅल्शियम म्हणून एक असतं किंवा ल्युब्रिकंट्स असे असतात.
बरं.
पण त्याच्याकरता थोड्याशा म्हणजे मशीनच्या प्रोसेस थोड्याशा बघायला लागतील किंवा तुम्हाला फोटो अधूनमधून कुठेतरी तुम्हाला पाहायला मिळतील की टॅबलेट कशी बनते, लिक्विड कसं बनतं, त्याच्या त्या बॉटलमध्ये फिलअप कसं केलं जातं किंवा स्ट्रीपमध्ये ते कसं फिलअप केलं जातं, ह्याचे आपल्याला व्हिडिओ खूप यूट्यूबवर अवेलेबल आहेत आणि त्या सगळ्या प्रोसेस आम्ही कंपनीमध्ये करत होतो.
बरोबर. अच्छा, अच्छा. हां. करत होता. पण मग तुझ्या हाताखाली काही माणसं होती का काय असं?
माझ्या हाताखाली हो, मा मी काही वर्ष मी कुणाच्या तरी हाताखाली काम केलं.
असणारच म्हणजे? हो.
त्याच्यानंतर मला मॅनेजरची पोस्ट मिळाली. मग माझ्या हाताखाली एक दोन फार्मासिस्ट होते आणि जवळजवळ एक पंधरा ते वीस जणांचा स्टाफ स्टाफ म्हण म्हणण्यापेक्षा की मदतनीस आपण म्हणू त्याला, अगदी वर्कर हा शब्द नको आहे तिथे, पण सगळ्या तिथे जी काही कामं करायला लागतात, मशीन चालवायला लागतात किंवा ती, तर जवळजवळ एक वीस जणांची टीम आमची होती.
अरे! बरोबर, हां. हो. बरं. हो, टीमवर्क हे करणे प्रत्येकाला एक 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 एक.
आणि त्यांच्या हां ते ते टीमवर्कच आहे. पॅकिंग असेल, मॅन्युफॅक्चरिंग असेल, टॅबलेट पाडणं म्हणजे काय असेल, ते मशीन ऑपरेशन्स असेल.
पण मग त्या मुलांना ट्रेनिंग आपण द्यायचं का ते कुठलं शिकून आलेले असतात?
नाही, ती ही जनरल म्हणजे तिथे येऊन जी लोकं बाहेरनं यायची त्यांना आम्ही आधीच्या माणसांकडनं ट्रेनिंग देतो अस हां.
हां. ट्रेनिंग द्यायचा, बरोबर आहे.
पण असं वेगळं म्हणजे आउट ऑफ कंपनी काही ट्रेनिंग असं काही तिथे नव्हतं.
हं, हं.
आधीचाच एखादा जो सिनियर वर्कर असेल तो पुढच्या वर्करला ट्रेनिंग द्यायचा आणि काही गोष्टी आम्ही पण त्याच्यामध्ये एक एकत्रित करून ते ट्रेनिंग त्यांना देत होतो.
बरं, आणि तर हा जो तुला लायसन्स मिळाला एफ डी एचा, तर हा वैयक्तिक तुझ्या नावाने लायसन्स निघालेला असतो का कंपनीच्या नावाचा असतो?
हं. तो माझा वैयक्तिक आहे, पण अंडर काय अंडर आयसेन फार्मा.
बरं.
पण ॲक्च्युअली मी जरी बाहेर समजा आयसेनमध्ये नसेन तरीसुद्धा त्या लायसन्सचा वापर मला दुसऱ्या कंपनीमध्ये करता येतो.
हां, म्हणजे हां, मला तेच विचारायचं आहे. हां, कारण फूड अँड ड्रग्सचा लायसन्स तुझ्याकडे आहे म्हटल्यावर ही मोठी अजून एक हे आहे.
हां हां म्हणजे मी जर आत्ता मी दुसऱ्या कंपनीमध्ये जर काम करत असते तर सुद्धा त्या लायसन्सचा उपयोग झाला असता, त्या कंपनीला झाला असता.
बरोबर. उपयोग झाला असता.
आता मी आयसेनमध्ये नाही करत आहे.
आणि मला खूप कौतुक वाटतं म्हणजे एका बाईला हा, एका महिलेला हा लायसन्स वगैरे आहे ड्रग्सचा आणि एफ डी एचा, म्हणजे मला माहिती नाही पण खूप छान वाटतं की अरे एवढी अथॉरिटी लेवल आपल्याला आहे की ही कौतुकाची गोष्ट आहे. आणि मग अशा ह्याच्यामध्ये तुझं टायमिंग पण लवकर होतं सकाळी आठ वाजता वगैरे, मग तू घरचं सगळं मॅनेज करून स्वयंपाक पाणी करून वगैरे जायचीस?
हं. हो, घरचं म्हणजे काही बेसिक काही गोष्टी मॅनेज करून किंवा माझा डबा किंवा मुलाचा डबा असेल हे करून जायची.
कारण हो.
काही थोडासा पार्ट घरची मंडळी, सासूबाई वगैरे करायच्या.
बरोबर आहे. कारण आता पण तुमची जॉइंट फॅमिली आहे मला वाटतं.
हो हो.
त्यामुळे कौतुक असं आहे की जॉइंट फॅमिलीत राहून नोकरी तर करतातच बऱ्याच जणी, तसं काही नाही. पण ही एवढ्या लवकरची ड्युटी, तिथे गेल्यावर असं साधं क्लेरिकल टिपिकल काम नाही, डोळ्यात तेल घालून काम करायचं आहे, ते परफेक्शनच पाहिजे कारण.
हां, आणि बरेच वर्ष म्हणजे बरेचदा असं काही प्रॉब्लेम्स आले किंवा काय तर अक्षरशः आम्हाला आठ आठ तास उभं राहून तिथे काम करायला लागायचं.
बापरे! आणि मुलगा, शाळा, त्याचा अभ्यास, ते कसं काय व्हायचं मग?
हं.
आल्यावर घ्यायचीस?
आल्यानंतर साडे पण ती एक फायद्याची गोष्ट अशी होती की म्हणजे ही कंपनी म्हणजे स्मॉल स्केल होती. कदाचित मी मल्टीनॅशनलमध्ये असते तर माझे वर्किंग आवर्स म्हणजे बारा पंधरा तास झाले असते, त्या मानाने मला घराकडे लक्ष द्यायला वेळ मिळाला नसता.
अच्छा, हां.
पण this is my choice की मला घर सांभाळून जॉब करायचा होता, त्याच्यामुळे मला दोन्ही गोष्टी बऱ्यापैकी जमल्या असं मला वाटतं.
हो, बरोबर आहे. आता मला सांग, तुमचं हे तू मला वाटतं नोकरी किती एकोणतीस वर्ष केलीस आणि मग नंतर काय करतेस तू आता?
हं.
का घरी आहेस, हाऊसवाईफ आहेस?
नाही, आता आमचं तोपर्यंत म्हणजे मी नोकरी करत असताना माझे मिस्टर गिरीश दिवाकर, आमचं मेडिकलचं शॉप आहे सदाशिव पेठेमध्ये.
अच्छा.
ते बघत होते. तो त्यांना हातभार म्हणून मी नोकरी केली, थोडीशी माझी हौस म्हणूनही केली. पण ती एक स्टेप आता अशी आली की नाही, आता आपल्याला थोडंसं धंद्यातही लक्ष घालायचं आहे आणि थोड्या घरच्याही जबाबदाऱ्या हळूहळू वाढत गेल्या, त्याच्यामुळे मग नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला एका टप्प्यावर.
निर्णय घेतला. नाही, चांगलं आहे ना, स्वतःचं दुकान असताना आपण दोघांनी मिळून जर ते केलं तर अजूनच चांगली गोष्ट आहे.
आणि मग त्याच्यानंतर मी माझं ला माझं जे लायसन्स आहे, रजिस्टर्ड लायसन्स, आत्ता म्हणजे असं होतं की एकदा तुम्हाला डिग्री मिळाली की एक रजिस्टर्ड फार्मासिस्ट म्हणूनचं पण एक सर्टिफिकेशन मिळतं. तर ते त्याचा वापर आमच्या दुकानाकरता इतके वर्ष तो नोकरी करताना त्याचा वापर करता येत नाही.
अच्छा. हो.
प्र म्हणजे नोकरी एकीकडे नोकरी आणि दोन दोन थोडक्यात व्यवसाय किंवा दोन दोन गोष्टी, नोकरी आणि हे असं आयडियली करायचे नसतात असं आहे, म्हणजे बाय गव्हर्मेंट रूल
तुम्ही करायच्या नाहीत. हां. हो. म्हणजे तुझी नोकरी होती तेव्हा तू ते नोकरीसाठीच हे केलं आणि आता दुकानात तू ते वापरू शकतेस असं.
ते हां वापरू शकते. मग आता असं असताना आम मी आता आमचं दुकान सांभाळ म्हणजे आम्ही दोघंजणं, मी दोघं दुकान सांभाळ हां ते B Pharm M B A आहेत भारती विद्यापीठामधूनच.
मिस्टर पण बी फार्म झालेले आहेत. M B ओके. म्हणजे दोघांचं क्षेत्र साधारण एकच आहे मेडिकलचं.
क्षेत्र एकच आहे.
पण मग घरात गप्पा टप्पा सगळ्या अशा असतात का?
हो, मग घरामध्ये हो फार म्हणजे रिलेटेड बऱ्यापैकी.
औषधं नवीन नवीन काय काय रिसर्चेस?
माझा भाऊ पण ह्याच क्षेत्रामधला आहे, त्याच्यामुळे मग आमच्या तशा गप्पा ज्या या क्षेत्राशी रिलेटेड जे असतात त्या तशा असतात.
बर. अच्छा.
नवीन नवीन काहीतरी म्हणजे काही गोष्टी कळल्या की ह्या नवीन गोष्टी घडत आहेत तर त्या शेअर के केल्या जातात, त्याच्यावर हे होतं.
हो, करायला हां. बरं. भाऊ काय करतो म्हणलीस तुमचा?
भाऊ माझा म्हणजे बी फार्म नंतर तो पोस्ट डॉक्टरेट झालं आहे त्याचं यू एस एमधनं, आणि मग आता तो पर्सिस्टंटमध्ये चीफ डोमेन एक्सपर्ट म्हणून हेल्थकेअर डिव्हिजनला तो तो एक्सपर्ट आहे.
हो, अरे वा. बापरे! छानच ग. नाही नाही, खूप छान. आणि बहीण पण ह्याच क्षेत्रात आहे?
बहीण हां थोडी या क्षेत्रामध्ये आहे, कारण ती दीनानाथ हॉस्पिटलमध्ये एच आर डिपार्टमेंटमध्ये ती सिनियर पोस्टला काम करते.
अच्छा, अरे वा. तिघही जण मुलं तुम्ही म्हणजे बहीण भाऊ हां, मेडिकल क्षेत्राशी रिलेटेडमध्येच आहात सगळे.
तिचंही एम पी एम झालेलं आहे, त्याच्यामुळे ती हां क्षेत्राशी रिलेटेड आहे.
मुलगा काय करतो तुझा? तो पण ह्याच क्षेत्रात आलाय का काय?
मुलगा पण म्हणजे रिलेटेडच आहे हेल्थकेअर. आता आम्ही हेल्थकेअर ही कन्सेप्ट खूप मोठी आहे, त्याच्यामुळे मग ते तिथे फार्म म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग असेल, तुमचं सेलिंग असेल, म्हणजे ड्रग सेलिंग असेल किंवा त्याचा रिसर्च असेल, असा खूप वास्ट कन्सेप्ट येतो हेल्थकेअर हा जो हेल्थकेअर आणि हॉस्पिटल मॅनेजमेंट हा.
हो. हां.
तर त्यांनी आत्ता सिम्बॉसिसमधनं बॅचलर्स जे केलं ते मेडिकल टेक्नॉलॉजी, तर त्याच्यामध्ये त्याचं एक्सपर्टिझम जे होतं ते कार्डिओ होतं.
ओ. बापरे! हे पण नवीन नवीनच क्षेत्र ऐकते मी.
तर त्याच्या हां आणि मग त्याच्या ह्याच्यामध्ये त्याला कार्डिओमध्ये खूप म्हणजे कार्डिओव्हॅस्क्युलर ह्याच्यामध्ये काही काम करायला मिळालं.
हां.
तिथे अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी कशी करायची हे तो शिकला आणि मग त्याचा उपयोग करून पुढे त्यांनी एम बी ए केलं, M B A in hospital आणि हेल्थकेअर मॅनेजमेंट.
बरं. बरं, बरं, बरं.
आणि आता तो एका म्हणजे प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतो आहे आणि त्याच्यामध्ये तो मार्केट रिसर्चमध्ये आहे, म्हणजे हेल्थकेअरमधलं मार्केट रिसर्च.
अच्छा. बापरे! बरं.
मग त्याच्याकडनं सुद्धा आत्ता मला खूप हां हां मग त्याच्याकडनं सुद्धा वेगवेगळ्या त्याला जे प्रोजेक्ट्स मिळतात त्याच्यातही मला खूप इंटरेस्ट वाटतो की काहीतरी आपल्या क्षेत्राशी रिलेटेड नवीन गोष्टी ऐकानावर पडतात आणि शिकायला मिळतात, म्हणजे तेवढं नॉलेज वाढतं.
पण चांगलं आहे, तो पण तुमच्याच फॅमिली रिलेटेडमध्येच तो आहे. चांगली गोष्ट. हो. कॉमन टॉपिक सगळ्यांचे असणार आहेत. खरं आहे. हं. बरोबर. बरोबर. आता मला सांग, हे मध्यंतरी कोव्हिड वगैरे जो आला होता, तर तेव्हा मग तुम्हाला, आम्हाला मेडिकल स्टोअर्स आणि डॉक्टर्स म्हणजे देवच होते त्या काळामध्ये. नेहमीच असतात. त्या काळात तर जास्तच तुम्हाला कामाचा लोड खूप झालेला असणार आहे. तर तेव्हा पण मग तू दुकानात जात होती का?
दुकानात हो, मी तेव्हा जात होते. एक पहिले काही एक तीन चार महिने नाही झालं, कारण तेव्हा फार लायसन म्हणजे परमिशन काढून जायला लागायचं.
हो, जायला लागायचं.
त्याच्यामुळे माझे मिस्टर त्यांना परमिशन त्यांनी काढली होती मेडिकल ह्याच्यामधले.
अच्छा.
तर नंतर हळूहळू मी पण ते काम चालू केलं, कारण खूप हळूहळू डॉक्टरांचे सुद्धा काही दिवस एक सिंगल ओ पी डीच होती एक एका वेळची. आणि मग नंतर नंतर जशा जशा ओ पी डी वाढत गेल्या, परमिशन्स देत गेलं गव्हर्मेंट, त्याच्यापुढे मी दोन्ही ठिकाणी आम्ही काम केलं.
बरोबर आहे. हो. हं, हं.
खूप काळजी घ्यायला लागत होती कोविडच्या काळामध्ये.
हो.
मास्क लावायचा, सॅनिटायझर लावायचा.
लावायचे. हो.
त्या मग ह्याच्यामध्ये त्या सगळ्या प्रकारामध्ये मिस्टर मुलगा दोघंजणं इन्फेक्ट झाले कोविडमध्ये.
हो, बापरे!
मग हां, मग ते त्यांना म्हणजे क्वारंटाईन करायला लागलं.
नाही, मिस्टर जात होतेच, दुकानच तुमचं केमिस्टचं आहे म्हटल्यावर तर चान्सेस खूप आहेत.
मग जवळजवळ ते एक मला वाटतं पंधरा दिवस ते क्वारंटाईन होते आणि त्याच्यानंतर विकनेसमुळे महिना दीड महिना येऊ शकत नव्हते दुकानामध्ये.
अरे बापरे!
अशा वेळी घर आणि दुकान तेवढे मी दोन महिने मात्र मी पूर्णपणे एकटीच्या जीवा, तसा माझा रिटेलमधला एक्सपिरियन्स खूप नव्हता.
बापरे! एकटी. आणि एरवी केलं तर काही विशेष नाही. कोविडमध्ये केल्यामुळे जास्त ते टेन्शनचं काम होतं तेव्हा खूप.
हां, त्याच्यानंतर तसा माझा रिटेलमधला एक्सपिरियन्स थोडा कमी होता, पण तरीसुद्धा तो जो मिळाला तो छान मिळाला.
हां, हां. ऑफिसचे. बरोबर आहे. पण मग तेव्हा कोविडमध्ये तू काही वेगळं केलं होतंस का? किंवा नोकरी नाही आणि दुकानात जाऊ शकत नाही.
हां, मग त्याच्या तेव्हा म्हणजे वाचन असं
तुझं लिखाण पण खूप छान आहे, मला माहिती आहे. तू Facebookवर वगैरे खूप काय काय आर्टिकल्स टाकलेली आहेत लिहून.
हो, म्हणजे तेव्हा एक दोन ॲक्टिव्हिटी मला खूप आनंद देऊन गेल्या, म्हणजे की अशा याच्यामध्ये की एक यशोवाणी म्हणून संस्था आहे की जी अंध मुलांकरता दु म्हणजे रीडिंग करते किंवा वाचन करते.
अच्छा. करेक्ट. हो, हो.
तर त्याच्या ज्या आहेत की प्राची गुर्जर म्हणून, त्यांच्याशी माझा कॉन्टॅक्ट झाला आणि त्या पिरियडमध्ये एक दोन दोन अडीच वर्ष मी त्यांनी जे काम दिलं माझ्याकडे त्याचं रेकॉर्डिंगचं काम मी करत होते.
अच्छा.
आणि मग अशा बऱ्याच म्हणजे त्यांची टीम आहे अख्खी, जवळजवळ अडीचशे तीनशे मुल जणांची टीम आहे. तर त्या टीमचा मी एक सहभागी झाले.
अच्छा. छान. आपल्याला अशा ह्याच्यात हो.
त्याच्यामुळे मला त्याला खूप आनंद झाला की आपल्या रिकाम्या वेळाचा जो उपयोग आहे तो कुणाकरता तरी होतो आहे.
हो ना.
असं केलं. आणि आणखी एक म्हणजे मला आनंद देणारं असं प्रोजेक्ट असं होतं की माझे सासरे प्रभाकर दिवाकर चित्रकार आहेत आणि गेली जवळजवळ पन्नास पण नाही म्हणेन मी, पन्नास ते साठ वर्ष, साठ एक वर्ष ते चित्र काढतात आणि बरीच वर्ष त्यांचं वाईला वास्तव्य होतं. म्हणजे तेव्हाचा काळ जो होता तो खूप म्हणजे निसर्ग संपन्न वाई किंवा कुठलंही क्षेत्र, म्हणजे कुठलंही, पुणंसुद्धा तेव्हा एस्पेशली वाई जास्ती, हां, आणि पुणंसुद्धा तेव्हा म्हणजे खूप वडाची झाडं किंवा खूप वेगवेगळे पुण्याची रूपं आपल्याला जुन्या फोटोंमध्ये बघायला मिळतात, सिंहगड रोड किंवा काय, किंवा त्यांची एक सवय की जिथे जायचं तिथे पेंटिंग करायचं.
हो, वाईतील. ते वाईचे म्हणजे दिवाकर मेन, हां, वाईचे लोक आहेत. हो. अगदी तो सिंहगड रोड तर मला पण आठवतंय, दोन्हीकडनं सुंदर झाडं असायची, मधुर रस्ता.
तर त्यांची अशी एक मला असं वाटतं एक पंचवीस तीस चित्र मी थोडीशी कलेक्ट केली आणि त्याचं एक फेसबुकवर मी एक माझ्याच वॉलवरनं मी फोटो त्याचे टाकत होते आणि त्याच्याशी रिलेटेड मला जे काही सुचतंय ते मी ते लिहिण्याचा प्रयत्न केला.
हो, खूप छान लिहिलंय कारण तेव्हाचं तू. चित्राला समर्पक तिने इतकं सुंदर लिहिलंय.
म्हणजे
तुम्ही कधी फेसबुकवर जाऊन अश आरोही दिवाकर का अश्विनी दिवाकर, अश्विनी दिवाकर नावाने आहे, तर त्याच्यावर तुम्ही नक्की बघा.
नाही, आत्ता ते माझं वॉल आहे ते अश्विनी दिवाकर या नावाने.
खूप सुंदर पेंटिंग्स आहेत आजोबांची, म्हणजे हिच्या सासऱ्यांची, आणि लि त्याच्यावर लिहिलंय पण खूप छान. आणि अजून एक तुला आवड आहे ट्रेकिंग आणि सोलो ट्रेक्स, आणि बरेच ट्रेक्सला ती गेलेली आहे.
हो हो.
तर ती कधीपासून तुला सुरुवात झाली ट्रेकिंगची?
ट्रेकिंगची किंवा म्हणजे फिरायची, चालायची रादर आवड तर मला खरं सांगायचं तर माझ्या शाळेपासूनच होती.
फिरायची.
कदाचित ती आवड माझ्या वडिलांमुळे मला आली असेल की माझ्या आठवणीत मी पहिली ते कॉलेजपर्यंत एकही वर्ष मी ट्रिपला गेले नाही असं कधी झालं नाही.
हां. अरे वा.
तेवढी मुभा आणि तेवढी परवानगी माझ्या वडिलांनी मला कायम दिली, त्याला सपोर्ट केलं, प्रोत्साहन कायम दिलं की नाही फिरायचं, जग बघायचं. तर त्याच्यामुळे ती आवड निर्माण झाली आणि मग नंतर म्हणजे खूप वाढवली असं नाही, पण माझ्याकडनं जेवढं पॉसिबल होतं तेवढं मी ते करत गेले.
हो, पण बरेचसे डोंगर, दऱ्या खोऱ्या तिच्या झालेल्या आहेत फिरून, आणि अ, पावसाळ्यामध्ये तिला विशेषतः आवडतं फिरायला, कौतुक वाटतं त्यामुळे.
अगदी हां, म्हणजे एक
मग तू तुझ्या आत्तापर्यंतच्या ह्या प्रवासात तुझ्या शिक्षणाप्रमाणे तू नोकरी केली. बरेच जण शिक्षण एक घेतात आणि व्यवसाय नोकरी काहीतरी वेगळीच करायला लागते किंवा करतात, तर तसं तुझं झालं नाही आहे. तर तू ह्या आत्तापर्यंतच्या प्रवासात त्या बाबतीत समाधानी आहेस का?
हो, मी
किंवा तुला अजून काही करायचं आहे का या क्षेत्रामध्ये?
हां, अजून म्हणजे असं काही कुठे संधी मिळाली असा मी प्रयत्न केला तो मे बी होईल कधीतरी पूर्ण, की मला शिकवायला खूप आवडतं. म्हणजे माझं हे जे काही ज्ञान आहे आत्तापर्यंत मिळवलं, असं मी खूप आहे असं नव्हे म्हणत नाही म्हणत, पण जे काही अनुभव जो मिळाला आहे तो कुणाला तरी द्यावा अशी इच्छा आहे.
हो. हां.
तर त्यानुसार जर मला काहीतरी शिकवण्याची किंवा कन्सल्टन्सी काही करायची संधी जर मला मिळाली तर ती मला घ्यायला नक्की आहे.
अच्छा. हां.
म्हणजे माझ्या क्षेत्रातलं कन्सल्टन्सी आणि माझ्या क्षेत्रातलं म्हणजे एखादं कॉलेज हां की जिथे आपला अनुभव आपण मुलांना सांगू शकतो, कारण आत्ता कॉलेजेस वगैरे खूप आहेत.
हो, बरोबर आहे. हां. आपला अनुभव आहे तो कुणाला तरी उपयोगी मिळा पडावा. करेक्ट.
पण म्हणजे थोडे प्रयत्न झाले, पण मग नंतर थोडी व्यवसायात गुंतले गेले, त्याच्यामुळे मग मला ते थोडे माझे प्रयत्न कमी पडले कदाचित.
हं, हं. बरं.
पण तशी जर संधी मिळाली तर ह्या दोन्ही गोष्टी तर करायला नक्की आवडतील.
आणि आजपर्यंत तुला काही एखादी गोष्ट खटकली आहे का? की बाबा खूप वाईट वाटलं त्या घटनेमुळे किंवा त्रास झाला तुला मानसिक, असं काही आहे झालेलं आठवतंय?
असं असं म्हणजे खूप असं स्पेसिफिक नाही सांगता येत.
किंवा मग एखादी आनंदी घटना आहे का, की ज्याच्यामुळे तुला खूप खुश होती बाबा त्यावेळेस तू? म्हणजे
नाही, मला मी म्हणजे लिखाणाचं जे काम केलं ते माझं माझ्या आनंदाकरता मी खूप केलं.
हां. बरोबर.
आणि नॅचरली शेवटी आपल्या म्हणजे तो हा प्रत्येक आईचाच प्रवास असतो तो, की जिथे आपण मुलाला म्हणजे मूल झाल्यानंतर त्याला घडवतोय, पण जेव्हा तो एक चांगला माणूस म्हणून घडत जाईल तेव्हाचा तो आनंद तो असतोच असतो.
बरोबर आहे.
पण लिखाणाचं काम मी खरंच खूप मनापासून केलं. म्हणजे तो असा तो म्हणतात ना त्याला सात्विक आनंद यायचा मला ते लिहिताना किंवा काही ना काहीतरी असे एक दोन तीन लेख आहेत तिथे लिहिता लिहिताच मला डोळ्यातनं पाणीसुद्धा आलं की अरे वा छान जमलाय.
हं, हं. हो, खरा आनंद.
हां, आपलं आपल्यालाच काय म्हणजे भले दुसरे कोणी चांगलं म्हणो न म्हणो, पण आपलं आपल्याला जेव्हा छान वाटतं ना मग हे हं.
आपण आपल्या कामावर खुश. अरे, हाच तर खूप महत्त्वाचा असतो ना, की आपण आपल्यावर खुश पाहिजे की हो.
किंवा कुठला एखादा पदार्थ आपण मनापासून ठरवतो, हां आता हे करायचं आहे बरं का, इतर कोणी म्हणोत न म्हणोत, म्हणतातच लोकं, पण नाही म्हटले तरीसुद्धा अरे वा आपलं आपल्याला छान जमलंय.
म्हणतातच, म्हणतातच आम्ही खाल्लंय ना. तिचे गुलाबजाम वगैरे तर ती एक्सपर्टच आहे. आणि अ, मला सांग की तुला आता तू म्हटलीस तसं की शिक्षकी पेशा आवडेल किंवा एखादं तुझे जे अनुभव आहेत ते तुला शिकवायला आवडतील लोकांना. तर आता ही पुढची जी पिढी आहे त्यांच्यासाठी तू काय सल्ला देशील?
म्हणजे असा फार सल्ला देणार इतकी मी
नाही, सल्ला नाही, पण आपला जो एक्सपिरियन्स आहे इतके वर्षाचा, पंचवीस तीस वर्षाचा.
फक्त सिन्सिअरली काम केलं की त्याचं फळ मिळतं.
येस, मिळतच. बरोबर आहे.
मग तुम्ही तिथे जरा म्हणजे आणि मी कुठ नाही नाही मी काय किंवा कोणीच माणूस हा शंभर टक्के परफेक्ट असतो असं मी नाही म्हणत, कारण मी पण नाही आहे, माझंही कुठेतरी पॉझिटिव्ह निगेटिव्ह असतील, पण तुम्ही जर सिन्सिअरली काम केलं तर त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळतं.
हो. हो, नाही बरोबर आहे ना. हां. माणूस म्हटलं की हां. हं.
आणि मग तुम्ही ते कसं स्वतः पचवताय आणि घेताय त्याच्यावर आहे.
बरोबर. बरोबर.
कायम तुम्ही जर निगेटिव्ह बाजूच बघत गेलात की मला हे मिळालं नाही, मला ते मिळालं नाही, त्याच्यापेक्षा जे मिळालं आहे ते किती छान आहे
हं.
पॉझिटिव्ह अप्रोच ठेवा.
त्याच्यामध्ये जर पॉझिटिव्ह ठेवला तर. मी तेच म्हटलं की असा अर्थ असा नाही की माझ्या आयुष्यामध्ये मी निगेटिव्ह अप्रोच ठेवला, असे काही प्रसंग आले नाहीत असा अर्थ होत नाही, पण तरीसुद्धा. आणि आता एक वयाची स्टेज अशी आली आहे की खूप न्यूट्रल झाली आहे मी, म्हणजे खूप हां निगेटिव्ह झालं ओके, पॉझिटिव्ह झालं इट्स ओके.
हं. आणि हा तर खूपच मोठा तू म्हणजे आत्मपरीक्षण करून म्हण किंवा स्वतःचा स्वतः हे करून चांगला बदल घडवून घेतलायस तू, न्यूट्रल झाली असेल तर. कारण ही स्टेज घ्या असं सगळे सांगतात मोठी लोकं.
हां, म्हणजे एक स्टेज अशी येते की आपल्याला पै पैसा पण नको असतो, म्हणजे फारसा महत्त्वाचा वाटत नाही, फक्त मनाचं समाधान हे महत्त्वाचं वाटतं.
हां. जास्त महत्वाचं वाटतं. खरं आहे, खरं आहे. तुझ्या मते स्त्री म्हणजे काय? एका शब्दात सांग आणि मग पुढे एक्सप्लेन पण कर, हरकत नाही.
म्हणजे मला असं वाटतं की स्त्री म्हणजे परि परिपूर्णता आहे. तुम्ही म्हणजे सिन्सिअरली काम करत गेलात तर ती परिपूर्णता आहे. कारण जरी ती मुलगी असेल, बहीण असेल, आई असेल, बायको असेल, तरीसुद्धा तिच्यावर एक नकळत का होईना येणाऱ्या जबाबदाऱ्या ती शंभर टक्के पार पाडण्याचा ती प्रयत्न करत असते.
हो.
आज घर म्हटलं तरी एकीकडे ती फायनान्स मॅनेजर असते, एकीकडे एच आर पण असते, एकीकडे कुठेतरी ती डॉक्टर नर्स पण घरामध्ये ह्या लोकांकरता ती झालेली असते.
हो. आणि कुठलीही डिग्री आणि कुठल्याही ठिकाणी न शिकता तिला सगळं जमत असतं.
आणि ह्या सगळ्या गोष्टी उपजतच येतात.
अगदी, अगदी.
म्हणजे मी असं <laughs> माझी भाची मृगांकाला पण एकदा म्हटलं होतं की मी जर हे नस म्हणजे फार्मसिस्ट नसते झाले तर अक्षरशः दहावीच्या रिझल्टच्या आदल्या दिवशी मी आईबाबांशी भांडले होते की मला नर्सिंगला जायचं आहे.
हो, बरं.
म्हणजे त्या रिलेटेड म्हणून मी फार्मसीला गेले, पण तेव्हा बाबांनी समहाऊ मला सांगितलं की नाही नाही नर्सिंग असं काही फार म्हणजे ग्रेट प्रोफेशन नाही आहे.
मोठी गोष्ट नाही.
पण मला ते अजूनही नर्स किंवा ती नर्सिंगमधली जी केअर आहे ती मला तो आहे तो मला आवडतो.
हां, सेवाभाव जो आहे तुझा तो रक्तात आहे आणि तो तुला द्यायला आवडेल.
हां, म्हणजे तो आवडतो मला, तो आवडतो.
हां, हां.
मग तो कोणावर मी कितीही रागवलेली असेल सम पण तरीसुद्धा मी त्या त्या माणसाला काही होत असेल तर मी आधीचं सगळं विसरून जाऊन म्हणजे ते <laughs> देण्याचा प्रयत्न करते.
किती छान, किती छान. नाही, मग हे छान झालं तू नर्स झाली नाही, कारण नर्सिंग भाव तुझ्यात आहेच. तू वेगळं शिकलीस, छान झालं. त्यामुळे नर्सिंग तर तू आपोआप करणारच आहेस, की कोणाचंही असलं तरी तुझी ती वृत्ती असल्यामुळे तू नक्कीच पेशंट्सची काळजी घेत असणार छान, किंवा घेशील कधी वेळ पडली तर असं. तर खूप छान वाटलं तू आलीस गोष्ट तिचीमध्ये. तुझी गोष्ट आम्हाला सगळ्यांना ऐकायला मिळाली. तुम्हाला कळलं असेलच आपण तिला का बोलवलंय, कारण एवढ्या क्वालिटीज तिच्यामध्ये आहेत आणि खूपच पैलू आहेत तिच्यात.
त्याच्यामधला आणखी एक म्हणजे महत्त्वाचा मुद्दा की असं मी मानते की माझ्या आदर्श ज्या आहेत त्या सुधामूर्ती आहेत की ज्याच्यामध्ये की अतिशय म्हणजे समाजसेवा करूनसुद्धा, प्रचंड पैसा त्यांच्याकडे असूनसुद्धा त्यांची साधी राहणी आणि उच्च विचारसरणी जी आहे ती मला भावते.
अरे वा. अगदी.
बरीच सगळी पुस्तकं त्यांची वाचली आहेत आणि म्हणजे कधी भेटायचा योग आला तर खूप छान वाटेल, पण बघू तो जेव्हा येईल तेव्हा येईल.
नाही खरं. नाही खरं आहे.
पण
सुधामूर्ती प्रश्नच नाही, म्हणजे आदर्श आणि सगळ्यांच्या लाडक्या आहेत. त्यांच्याकडनं नक्कीच खूप घेण्यासारखं आहे.
त्यांच्या म्हणजे काहीतरी त्यांच्याकडनं आपल्याला शिकता घेण्याचा प्रयत्न करायला हरकत नाही किंवा करते असं म्हणायलाही हरकत नाही.
खरं आहे. हो नाही, प्रयत्न तर करू असं म्हणजे नाही, पण खरंच त्या खूपच छान आहेत. तर तू आलीस आमची Goshta Tichi आणि मुलाखत दिलीस, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
तुझ्या मनातली सगळी स्वप्न पूर्ण होवोत अशा तुला शुभेच्छा देते. धन्यवाद.
Thank you.
अशाच प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी बघत रहा Goshta Tichi.